आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी तेजस्वी विद्यामंदिर वानाडोंगरी येथे तालुकास्तरीय विज्ञान मेळावा पार पडला. अध्यक्षस्थानी गटशिक्षण अधिकारी ज्योत्स्ना हरडे मॅडम उपस्थित होत्या, तर विशेष अतिथी म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी लीलाधर चरपे सर उपस्थित होते. परीक्षक म्हणून डॉक्टर रितेश कोहळे, डॉक्टर संदीप चौधरी व शंभरकर सर उपस्थित होते.
या येणाऱ्या काळामध्ये आपल्या तालुक्यातून एक ना एक विद्यार्थी क्वांटम मेकॅनिक्स या क्षेत्रामध्ये रिसर्च करेल.
बरेचसे शोध हे त्या जिज्ञासेपोटी लागलेले आहेत आणि काही शोध हे ॲक्सिडेंटली लागलेले आहेत. जसं तुम्हाला माहिती असेल, मेरी क्युरी, पेरी क्युरी, त्यांचा वेगळाच प्रयोग सुरू होता आणि त्यांना वेगळंच काहीतरी मिळालं. ते जे किरण मिळाले, त्यांना त्याचं नाव माहिती नव्हतं, त्यांनी क्ष किरण नाव देऊन दिलं. आपण म्हणतो
तेव्हा असं लक्षात आलं की विद्यार्थ्यांना इथे भाषण आणि त्यात चार्टद्वारे तुम्हाला प्रेझेंटेशन करायचं आहे. क्वांटम युगाची सुरुवात सर, गोळे सरांनी तुम्हाला विस्तृत असं सांगितलंच आहे. सायन्स
प्रथम क्रमांक स्वप्निता आकरे, महात्मा गांधी इंग्लिश मीडियम स्कूल, वानाडोंगरी. द्वितीय क्रमांक प्राची रंगारी, अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलींची निवासी शाळा, वानाडोंगरी. शिक्षण विभाग, पंचायत समिती हिंगणातर्फे सर्व विजेत्या व सहभागी स्पर्धकांचे हार्दिक अभिनंदन.